प्रशासकाने हा पूल बंद केला कालच्यापासून, तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की आमचं पोट माशावर आहे, मच्छीमार आम्ही. आणि मग ही पूल बंद केल्यापासून आमचं खूप कालपासून नुकसान झालंय. आम्हाला मासं नेता येई नाही तर आणि ह्या पुलाला चिटकूनच आम्ही राहणार असल्यामुळं आम्हाला दवाखान्याला पण इथं व- भिगवणलाच जावं लागतं. मग खूप अशी अं, दवाखान्याची पण अडचण यायला लागलेली आहे. आणि मग ही पूल बंद केल्यापासून आमचं शाळेची मुलांची अडचण आली खूप. शासनाने एवढंच अं, सांगन, शेतकऱ्यांचं पण खूप नुकसान झालेलं आहे, हाल होतंय सगळ्यांचं, अं, कारण सगळ्यांचं ह्या प- पुलावरच सगळं खाली सगळं ह्या पुलावरनच वाहतूक आहे. आणि ही बंद झाल्यामुळे आमची एवढी मोठी नुकसान आणि अडचण होती की की खूप असं अडचण येत आहे आम्हाला. म्हणून शासनाने लवकरात लवकर ह्याचा निर्णय घेतला पाहिजे आणि हा पूल लवकर तयार केला पाहिजे, जलद झाला पाहिजे, एवढीच विनंती शासनाकडे.
आता पूल मंजूर होऊन बी काम कासवगतीने चालू आहे, ह्या विषयावर
कारण अं, काम चालू होतं पण एवढं काय काम फास्ट झालेलं नाही. काम चालू असताना सुद्धा एकच अंग तसलं उभा केलेला आहे, कॉलम एकच झालेला आहे उभा. कारण त्यांना खूप अशी संधी होती उभा करण्याची, तरी त्यांनी शासनाने काही केलेलं नाही. आणि पाणी उजनी मोकळी झालती भरपूर, पण त्यांनी काही ह्याची जबाबदारी घेतली नाही. मग आज अं, जर या चार दोन जणांचं नुकसान झालं तर शासनच ह्याला जबाबदारी येईल. म्हणून साठी आता पाणी येऊन भरपूर फुल झाली न नदी. हा, मग त्यांनी ह्याच्यावर लगेच अं, हे करायला पाहिजे, हा दुरुस्ती क- करायला पाहिजे एवढीच. आ- कारण आमची ग- गरीब गुरिबांची एकदम फार अं, ही झालेली आहे, कालपासून अवघड परिस्थिती झालेली आहे, खूप अडचण आलेली आहे, एवढंच सांग.
आपण या ठिकाणी बघतोय की कोंढार-चिंचोली डिकसळ पूल हा ब्रिटिशकालीन पूल हा आज थोडासा भाग कोसळलेला आहे. या भाग कोसळल्यामुळे या ठिकाणी आपल्या पस्तीस ते चाळीस गावांचा हा पुणे जिल्ह्याशी संपर्क तुटलेला आहे. पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, हा या गावांचा संपर्क आज या ठिकाणी एका पुलाच्या आधारावर अवलंबून होता. तो आज पूल खचल्यामुळे हा संपर्क तुटला असल्यामुळे एकतर शेतकरी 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 असतील, शाळेचे विद्यार्थी असतील, गोरगरीब मासेमारी असतील, सर्वांचे या ठिकाणी हाल होऊ लागलेत. आणि आज आपण पाहतो तर एखादा पेशंट जर एखाद्याला अटॅक आला किंवा काय आला तर या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील भिगवण या ठिकाणी खूप स- दवाखाने आहेत, त्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी एकच मार्ग होता, तो बी पूल खचल्यामुळे तो बंद झालेला आहे. आणि आम्हाला या ठिकाणी करमाळ्याकडे जायला पस्तीस ते पन्नास किलोमीटर अंतर पार करावं लागतं. दहा किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी आज या ठिकाणी खूप अडचणी येतात. याकडे सरकार दुर्लक्ष करतंय. सरकारकडे आमच्या सरकारने आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करून आज ही वेळ आलेली आहे. सरकारने जर वेळेत लक्ष दिलं असतं, आज हा पुलाकडे दुर्लक्ष केलं नसतं, तर ही आज परिस्थिती आमच्या आली नसती. आज नवीन पुलाचं काम चालू होऊन देखील गेल्या दोन ते तीन वर्ष झालं हा पूल एक एकच खांबावर अजून उभा आहे. ते बी अँगलच आहे, तो कॉलम बी भरलेला नाही. या ठिकाणी राजकारण होतंय का काय होतंय हा सर्वसामान्याला पडलेला प्रश्न आहे. तुम्ही आज बघताय तर या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी ह्या पुलाची पायपट करून येतात. एकतर डिकसळ त्या पुलाच्या अंतरापासून ते या ठिकाणी पायपट करत या ठिकाणी दुसरी गाडी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी उभी करावी लागते. तर याकडे का लक्ष देत नाही गांभीर्याने? काय जीवितहानी झाली तरच शासन लक्ष देणार का? आज शासनाचे पदाधिकारी येतात, बंद करतात, पण ह्याच्या आधी ह्या पदाधिकारी गेले होते कुठे? लोकप्रतिनिधी गेले होते कुठे? आज तुम्ही बघताय शेतकऱ्यांचा आम्ही माल माल एकतर जात नाही आणि मालाला बाजारपेठ आहे ती भिगवण. भिगवणाची बाजारपेठ आता ठप्प झाली. इथून पुढे आम्हाला कोणताही नेता येत नाही, ते कुठे नेणार? आज उपाशी माराची पाळी या ठिकाणी शेतकऱ्यावर आणि गोरगरिबावर या सर्वसामान्य लोकांवर आलेले आहे. तर या माझी मुख्यमंत्री साहेब असतील किंवा उप उपमुख्यमंत्री दोन्ही साहेब असतील, सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण गांभीर्याने गांभीर्याने आमच्या या मागणीकडे, या पुलाकडे लक्ष देऊन पुलाचं काम सुरळीतपणे चालू करावे आणि ह्या जुन्या पुलाची डागडुजी करून वाहतूक पुन्हा चारचाकी वाहनांसाठी सुरळीत करून करावी, हीच आपल्या प्रशासनाकडे आणि सरकारकडे विनंती आहे.